बदलापूरमध्ये श्री हरेश्वर देवालय तुम्ही पाहिला असाल. आज या हरेश्वर देवालयाला आम्ही भेट दिला.
इथे एक तलाव सुद्धा आहे आणि तलावामध्ये छोटे छोटे कमळ सुद्धा तुम्ही बघू शकता आणि सुंदर असं तलाव आहे आणि तलावाच्या समोरच हे मंदिर आहे जुवेलीचं हरेश्वर देवालय. तर इथे आता आम्ही वरती जातोय.
श्री हरेश्वर देवस्थानच्या जोवेलीच्या या मंदिरामध्ये आम्ही महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी होती. ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस एंट्रीलाच शिवलिंगाची भली मोठी रांगोळी आम्हाला पाहायला भेटली. हे पाहून खूप प्रसन्न वाटत होतं. आलेल्या भाविकांनी शिवपिंडावरती चढवण्यासाठी कोणी कच्चे दूध तर कोणी नारळ, फूल, बेलपत्रे घेऊन येत होते आणि प्रार्थना करून देवास चढवत होते. तेथील हे दृश्य पाहून मनाला खूप समाधान वाटत होतं. आज महाशिवरात्रीनिमित्त तुम्हाला घरी बसून श्री महादेवाचे म्हणजेच श्री महादेवाच्या शिवलिंगाचे दर्शन घडले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय, हर हर महादेव. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.